नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 12 जून 2025 रोजी महाराष्ट्रामध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 2883 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1827 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 660 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 8176 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 198 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 13,407 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1680 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 344 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1967 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 7561 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 6000 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1741 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 10,000 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 270 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1756 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कळवण. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 8200 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2401 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 2401 रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे मनमाड. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1800 क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे 200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1801 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 26,000 क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे 540 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2476 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1550 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.